नमस्कार, मी सुरेखा मोंडकर. फेब्रुवारी 2024मध्ये मी 76 वर्षांची होणार. आयुष्य खरंच खूप वेगाने धावत असतं. मी बऱ्यापैकी क्षणस्थ आहे. नेहमी वर्तमानात असते. जो क्षण समोर असतो त्याचा असेल तसा स्वीकार करते, आस्वाद घेते. वर्तमानात पण भविष्याचा विचार हा करावाच लागतो, पण मी तो आवश्यकतेपुरताच करते. भविष्यात फार लांब उड्या मारत नाही. माझ्या आपल्या छोट्या छोट्या असतात बेडूक उड्या. मला विस्मरण शक्तीची फार मोठी देणगी आहे. त्यामुळे माझं खूप नुकसान झालंच असणार, पण काय झालं हे तेच आठवत नाही. त्यामुळे सुखी आहे मी. माझ्या ह्या विस्मरण शक्तीचा मी खूप कौशल्याने उपयोग करून घेतला आहे. आयुष्यातील पराभव, कटुप्रसंग, अपमान, दुःख, चुका, अपयश मी सहजपणे विसरून गेले आणि त्यांच्यापासून घेतलेला बोध, धडा, अनुभव तो मात्र लक्षात ठेवून अधिकाधिक समृद्ध होत पुढील मार्गक्रमणा केली. त्यामुळे भूतकाळाची भूतं मला भेडसावत नाहीत. अक्षर मानवसाठी आयुष्याची गोष्ट सांगताना मागे वळून बघताना मी पार धामापूरला जाऊन पोचले, माझ्या आजोळी. खरं म्हणजे माझं आजोळ आणि माझं घर एकाच गावात, पण माझ्या सुगंधी स्मृती आहेत त्या माझ्या आजोळच्या. माझी आजी, आजोबा, तो भला मोठा वाडा, ऐसपैस अंगणं, शेती, वाड्या, फळबागा, समृद्ध होतं माझं बालपण. आमच्या घरातील मी पहिलं वहिलं अपत्य आणि त्यातून मुलगी, त्यामुळे खूप प्रेम माझ्या वाट्याला आलं. माझा जन्म कोकणात मालवणला झाला. मी माहेरची देसाई. आप्पा देसाईंची बेबी देसाई म्हणून प्रसिद्ध असणारी मी संपूर्ण भारत, पाची खंड, सप्तमहासागर, सगळं जग फिरून आज एका शांत खेड्यामध्ये स्थायिक होऊन आपला वानप्रस्थाश्रम तृप्तीने व्यतीत करते. आमच्या घरात सगळ्यांना वाचनाची आवड. प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे स्वतःची पुस्तकं, मासिकं असत. लहानपणी माझ्या स्वतःच्या नावाने घरी चांदोबा यायचा. वाचनालयात माझ्या नावाने खातं असायचं आणि ते आज तागायत आहे. हे वाच, ते वाचू नकोस, अगं हे बघ, ते बघायचं नाही, अशी कोणतीच बंधनं माझ्यावर नव्हती. आणि त्यामुळे साने गुरुजी, लक्ष्मीबाई टिळक हना आपटे यांच्यापासून ते थेट नासी फडके, चंद्रकांत काकोडकर, भाऊ पाध्ये, चंद्रकांत खोत यांच्यापर्यंत जे काही समोर आलं ते मी वाचत गेले. व्यावसायिकपासून प्रायोगिकपर्यंत भरपूर नाटकं पाहिली, खूप गायन ऐकलं, सिनेमा पाहिले. काहीही आईवडिलांपासून चोरून करायची मला गरजच नव्हती. त्यातूनच माझी अभिरुची घडत गेली. काय वाचायचं, पाहायचं आणि काय टाळायचं हे मला आपोआपच समजत गेलं. हिणकस मनोरंजनामध्ये आपला वेळ घालवायचा नाही ह्याचा बोध झाला. माझी जबाबदारी मला कळली. आपल्यावर विश्वास ठेवणाऱ्यांचा कधीही विश्वासघात करायचा नाही हे मूलभूत तत्त्व मला कळलं. मी शिक्षिका होते. BA B.Ed MA मी माझी 40शी ओलांडल्यानंतर केवळ स्वतःला आजमावण्यासाठी म्हणून केलं. सर्व पदव्या प्रथम वर्गात मिळाल्या. एक काळ असा आला की दोन छोटी मुलं, नवऱ्याने नोकरी सोडून स्वतःचा व्यवसाय सुरू केलेला. त्यांना प्रपंचात लक्ष द्यायला वेळ नव्हता. मुलांचं नीट संगोपन व्हावं, मलाही त्यांचं बालपण छान उपभोगता यावं म्हणून मी माझी नोकरी सोडली. आमची आर्थिक परिस्थिती फार बिकट होती. एका खोलीमध्ये आम्ही राहत होतो. एकाच्या कमाईवर 8 माणसं अवलंबून होती. खरं म्हणजे अनिश्चिततेच्या अंधारात मारलेली ती उडी होती. <laughs> पण एक बरं झालं, सगळे दोर कापून टाकल्यामुळे प्राणपणाने लढण्याखेरीज गत्यंतरच नव्हतं. त्यावेळेला मी 28 वर्षाची होते आणि एका माध्यमिक विद्यालयाची मुख्याध्यापिका होते. केलेल्या नोकरीपेक्षाही उरलेली करिअर खूप मोठी होती. पण तेव्हाही आणि आजही त्या निर्णयाबद्दल मला पश्चाताप नाही आहे. बऱ्या वाईट परिणामांचा पूर्ण विचार करून निर्णय घ्यायचा आणि मग होणाऱ्या परिणामांना ठामपणे धाडसाने तोंड द्यायचं असा माझा स्वभाव आहे. मला योग्य वेळेला योग्य व्यक्ती भेटल्या. कॉलेजात आपली बहुमोल दुर्मिळ पुस्तकं माझ्या हवाली करणारे प्राध्यापक अनंत भावे सर, संसाराला सुरुवात केल्यावर आहारशास्त्राचं महत्त्व सांगणाऱ्या डॉक्टर मालती कारवारकर, ऐन तिशीत स्पॉन्डिलिटीस झाल्यावर त्यासहित आनंदाने आयुष्य जगण्यासाठी मार्गदर्शन करणारे योगाचार्य व्यवहारे गुरुजी आणि माझ्या आयुष्यावर सर्वात मोठा प्रभाव टाकणारे प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर आनंद नाडकर्णी, ह्या सर्वांच्या शिकवणुकीमुळे माझ्या आयुष्याला निश्चित आकार यायला लागला.
ठाण्यासारख्या सुसंस्कृत कला ज्ञानप्रेमी शहरात राहत असल्याचा मला फार मोठा फायदा मिळाला. डॉक्टर नाडकर्णींची सगळी पुस्तकं मी वाचली, त्यांचं प्रत्येक व्याख्यान ऐकलं, प्रत्येक कार्यशाळा केली, प्रत्येक कोर्स केला. 20 वर्ष त्यांच्या IPH ह्या संस्थेत मला समुपदेशक आणि मैत्र हेल्पलाईनवर संवादक म्हणून माझ्या ज्ञानाचा आणि माझ्यामधील संवेदनशीलतेचा उपयोग करायची सन्माननीय संधी मला मिळाली. माझ्यामध्ये असणाऱ्या अनेक दोषांसह, कमतरतेसह, अभावासह मी माझ्यावर प्रेम करायला शिकले. आज मी जशी आहे तशी मला आवडते. ह्याच काळात मी खूप कथा लिहिल्या. स्त्री, माहेर यासारख्या नामवंत मासिकातून त्या प्रसिद्ध झाल्या. त्याचं संकलन करून मृगजळ हा कथासंग्रह केला. आज माझ्या नावावर 3 पुस्तकं प्रकाशित आहेत. एकांकिका लिहिल्या, त्या दिग्दर्शित केल्या, नाटकातून अभिनय केला, पण तो फक्त हौशी पातळीवर राहिला हो का, व्यावसायिकमध्ये मी शिरले नाही. कथाकथन केलं. आकाशवाणी मुंबई केंद्रावरून अनेक कार्यक्रम सादर केले. लेखनात, अभिनयात, वक्तृत्वात भरपूर बक्षिसं मिळवली. कोचिंग क्लासमधून BA पर्यंतच्या विद्यार्थिनींना शिकवलं. येऊरला असणाऱ्या आदिवासी पाड्यावर लहान मुलांना शिकवलं. रोटरी क्लब आणि आमच्या कंपनीच्या CSR योजनेतून भरीव सामाजिक कार्य केलं. मी फार मोठं देदीप्यमान असं काही केलं नाही, पण न हरता, हताश न होता समोर आलेल्या प्रत्येक समस्येचा, संकटाचा सामना केला. खूप वेळा कोसळले, पण पुन्हा कपडे झटकून ताठ उभी राहिले. हरले नाही, निराश नाही झाले. स्वतःला आणि माझ्या मुलांना चांगली व्यक्ती करायचा प्रामाणिक प्रयत्न केला. माझ्यामध्ये जगाला, समाजाला एवढंच काय, काही प्रमाणात माझ्या स्वतःच्या कुटुंबाला सुद्धा बदलायची कुवत नाही आहे, ही समज मला खूप लवकर आली. जर बदलायचं असेल तर मला स्वतःला सुयोग्य पद्धतीने बदलणं मात्र शक्य आहे, हे कळल्यानंतर त्या दृष्टीने मी प्रयत्न केला. मी पूजा अर्चा, उपास तापास कधीच नाही केला. अध्यात्म, तत्त्वज्ञान मला समजत नाही.
तशा बऱ्याच गोष्टी मला समजत नाहीत, येत नाहीत, अवगत नाहीत. आनंदी राहायचं, आपल्या सहवासात असणाऱ्यांना जास्तीत जास्त आनंद द्यायचा, कायम सकारात्मक आणि स्वीकारात्मक राहायचं, हेच माझं अध्यात्म आणि हेच माझं तत्त्वज्ञान. <laughs> खूप म्हणजे अगदी खूपच मी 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 झालं ना, पण असो. आज प्रथमच मागे वळून मी माझ्या संपूर्ण आयुष्याचा गोषवारा घेतला फक्त अक्षर मानवसाठी. तुम्ही तो ऐकून घेतलात ह्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.